नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 23 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 25 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2300, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 937 क्विंटल, कमीत कमी 830, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकूण 60 क्विंटल, कमीत कमी 2600, सरसंद्र 2800, जास्तीत जास्त 3100 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 617 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1600, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 21,022 क्विंटलची, कमीत कमी 1500, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. नवीन आले साथ माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.